नमस्कार मित्रांनो, mr.Arjun333 या चॅनलवर तुमचं हार्दिक स्वागत आहे. तर मी आज आलो होतो एका गावरान देसी पोल्ट्री फार्मवर. तर तुम्ही बघू शकता, हे जे पिल्लं आहेत, हे ज्या कोंबड्या आहेत, तर त्या आहे कावेरी जातीच्या कोंबड्या आहे आणि त्या आता जवळपास एक महिन्याच्या झालेल्या आहे. तर तुम्ही बघू शकता किती ॲक्टिव्ह आहे त्या दिसायला आणि खूप छान आहे. कोणतंही त्यांच्यावर रोगराई नाही आणि खूप आकर्षक आहे कलर पण तुम्ही बघू शकता. तर आपण या फार्मला, पोल्ट्री फार्मला भेट दिली आहे आणि तुम्ही बघू शकता किती छान आहे वातावरणामध्ये. आणि थंडी दिवसामध्ये जास्त तर मरझड होत असते, पण इथं काही तसं काही नाही आहे. खूप छान त्यांचा वातावरण सूट झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. खूप सुंदर आहे. आणि हा पक्षी एक महिन्याचा, जवळपास एक महिन्याचा पूर्ण झालेला आहे आणि हा जवळपास 70 दिवस घेतो 1 ते 1.25 किलो होण्यासाठी. तर तुम्ही नक्की या फार्मला भेट द्या आणि बघू शकता किती सुंदर त्यांनी तयार केलेलं आहे शेड वगैरे आणि कोंबडीसुद्धा पालन नक्की बघा.
आता पुढचं सांगितलं पाहिजे कोणी पाहिलं तुला पाहिले पण मग नेमकं कोणी बा किती दिवस एक नंबर
मका नाही राहत, प्रमाण सारखंच राहतं.
10,000 राहते 10,000. आणि ते तुम्ही स्वतः स्वतः करायचं ना त्या बाबाला सांग मला म्हणलं आता दिवस 2 दिवस आले 2 दिवस
एवढं झालं कसं करायचं मग? हे किती दिवस झाले?
एक महिना, एक महिना, एक महिना, दोन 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 एक दिवस बरे.
हां, मग
आपले एवढे का छोटे आहे ना आपले थोडे.
आपले छोटे आपले काय मंगळवारी 3 वर होतील, म्हणजे आपले 17-18 दिवसाचे आणखी
किती 300 घेतले.
300 घेतले ते, त्यातले काही गेले 30-35.
जाते जाते जाते. मर्जर चालूच राहते आता. आता थोडक्यात उदाहरण सांगू तुला, कोळपुडी. हा, आता कोळपुडीत एवढी जनता आहे, कधी ना कधी कोणाचं कोणाचं काही ना काही चालूच राहत.
चालूच राहतं, बरोबर आहे.
एक दोन दिवसाला, एक दोन दिवसाला, कधी कधी एका दिवशी दोन दोन निघत, असं असं असं.
हां,
ती तशीच जनता आहे, एवढी एवढी जनता आहे.
जनता
मग त्याच्यात हे यांना जागा द्यायची एवढी दोन जाळे यांना तिथं सरकायचं ना, त्यांना आता जागा वाढावं लागेल.
कोणाला कमी झाला आहे ना ते, म्हणजे साईज मोठी वाढली तर ते दाटायला लागले
नाही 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 नाही, तसं नाही. ती काहून दिली नाही म्या. ते ना लय दांगा करायचा, कुणीकडे बुडाच्या नाही, ह्याकडे त्याकडाच पळायच्या. आणि एक शास्त्र आहे, पळालं का वजन कमी होतं.
कमी होतं.
म्हणून मग ते काल सगळं जोडलं. आज थोड्या ना संध्याकाळच्या वेळेस आता दिवसभर एवढं खाद्य खाऊन घ्यायचं, संध्याकाळच्या वेळेस वाढून घ्यायचं.
आता हे किती आहे?
आता हे 2700.
हा का? पहिले 3,
ते तिथले बसले नाही तर तू तिथले दाटेल दिसले असेल.
हां, ते जास्त बसेल आहे.
हा
आणि ते पहिले किती होते? 3000 होते ना?
हा, त्यांनी मस्त पैसे दिले.
हा ना, नाही पण मग हां हां,
आणि असं ते ना बरं, हे असं नव्हतं इथे झोपलं आला सगळा दिवस कोंबडा तिकडे ऐक ऐक ऐक, त्याच्यात काय वाटतं समजा तुला सांगतो उदाहरण.
मेहनत जास्त त्याला आता.
ती एक गोष्ट किती वाजता तुला कमीत कमी किती महिना निघून जातो बरं का चालू. महिनाभर जे राहते त्यांना खायला द्यावंच लागत ना.
ते लागतच राहणार आहे. आपण विकलं ते कशाला
मग आणि कसं राहतं, एक ठोक व्यापारी आला, ठोक घेऊन गेला, खाली लगेच दुसऱ्या टाकायला मोकळं होतो माणूस. आणि ते खाद्य जे पुढचं वेस्टेज चालू चालू राहतं ते बंद होऊन जातं. असं ते काही लय जास्त.
ते मला मागच्या वेळेस नाही का मग 7-8 हजार रुपये लावून गेले जास्त.
हा ना, मग ते काय होतं, माणूस लय अपेक्षात पडलं का. आता काल हे माझा मित्र आहे, ते माझ्याकडे कोंबडा मागत होता, म्हणलं घेऊन त्या घेऊन जा. तेव्हा नाही आला. काल केवढ्याला कोंबडा आला माहिती का? 950 रुपये.
950.
आणि आपल्याकडे घेणार नाही ह्या एवढ्या भावात.
नाही का?
हां, आपल्याकडे म्हणा दे 400 ते 300. हां, आता स्टार्टरच होतो पहिले त्यांना मी ते स्टार्टर पहिली गोणी.
ते स्टार्टर.
हा, म्हणलं मग आता हे वापरून पाहू आहे की नाही? यानं वाचतं ना फरक आहे ना.
अरे मग याच्यात कंटेंट किती राव, तो काय करते नाही एवढं दाखवून किंवा
आता मला ना.
म्हणजे त्यांना नव्हते आणि त्यांना बरं हे समजा हे काय आहे?
हम्म.
हे असं आहे.
हम्म.
हे वाचायचं बरं. 3600 रुपये
कंपनीला आणलं.
हे वापरलं
पहिला
चालूच ना, 4:30ला 4ला काही चालू होतं, लगेच जातो. याच्यात सगळं प्रोटीन बिटीन हा आता आणि मग त्याचा भाव माहिती आहे, 2200-2300. पण मध्ये पहिली म्हणजे 2000च्या खाली आलीच नाही. आता मी 2300 रुपयाला बंद घेतली, पहिली 2300 आली. मग काय बायोलॉजी काय यांचं कसं आहे, गावरानच्या बी ना वल्यासारखं
बॉयलर 80-90 रुपये भाव.
तरी परवडत. पैसे
तुम्ही चालू
बाजारच कसं सांगा, कारण अजून हे करून एक दिवस केलं नाही आपल्याला आता नाही ते दोघं आता मी आता गेल्यावर केलं ना, सगळ्या
बाजार. काय?
याच्यात अजून एक व्हरायटी किती 8,000 आवक.
असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी नक्कीच तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.